बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे स्थलांतर थांबवा, ग्रामस्थांचे शाखेसमोर उपोषण. शेवगाव तालुक्यातील वरूर येथील बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे स्थलांतर शेवगाव या ठिकाणी होऊ नये यासाठी ग्रामस्थांचे वरूर बँकेच्या शाखेसमोर उपोषण. शेवगाव तालुक्यातील वरूर या गावातील ग्रामस्थांनी आज मंगळवारी दिनांक एक जुलै रोजी गावातील बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेच्या शाखेचे स्थलांतर शेवगाव या ठिकाणी होऊ नये यासाठी उपोषण सुरू केले आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की बँक सर्व सुविधांनी संपन्न असूनही बँकेचे स्थलांतर शेवगाव या ठिकाणी केल्यानंतर ग्राहकांना याचा त्रास सोसावा लागणार आहे. तरी हे बँकेचे होणारे स्थलांतर तत्काळ थांबवावे या मागणीसाठी वरूर व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी बँकेच्या शाखेसमोर उपोषण सुरू केले आहे.
बँक ऑफ महाराष्ट्र शाखा वरूर बुद्रुक ही जे अ, शेवगावला स्थलांतर होत आहे त्या संदर्भात जे अन्यायकारक जो निर्णय घेतला आहे या संदर्भात आम्ही सर्व वरूर ग्रामस्थ उपोषणाला बसलेलो आहोत.
मग आता हे उपोषणाला बसलेलो, आता जे अधिकारी आले होते, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्तर देता आलेले नाहीत. आमच्या अ, जे खातेदार आहेत, खातेदारांना किंवा ग्रामस्थांशी किंवा वरूर ग्रामपंचायत ग्रामपंचायतीविषयी त्यांनी कोण कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही आणि त्यांना कसल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर देता आलेले नाही.
हे किती दिवसापासून चालू आहे असे?
अ, आज आम्ही सकाळी एकोणीसशे अ, बे बे ब्याऐंशी पासून बेचाळीस वर्षापासून असलेली आमची बँक आहे.
एकोणीसशे त्र्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी
आम्ही सकाळी आज साडेदहा वाजल्यापासून सर्व वरूरचे ग्रामस्थ व खातेदार, आमरण व महिला, वृद्ध, अपंग बांधव आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
महिला आम्हाला सेवा केंद्र, त्या सेवा केंद्राची कॅपॅसिटी किती राहणार आहे? दहा ते वीस हजाराची. आणि इथं एक एक माणूस दोन दोन पाच पाच लाख रुपये एका टायमाला काढतो. इतकी मोठी सुविधा आहे. कृषी के- सगळं मोठं तीर्थ तीर्थक्षेत्र आहे, लोकांचं चलनवलन आहे, दहा गावाचा संपर्क इथं आहे. या असताना अचानक कसं काय? काहीच कारण नाही. यानंतर समा साहेब आज उपोषणाला आम्ही सगळे सरपंच, सगळे खातेदार, सगळे प्रशासन, सगळे राजकीय पुढारी, सगळे पक्षातले नेते इथे एकत्र आलो. तिथं नऊ गावाचे लोक बी आहेत, इथं त्यांचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. आव्हान हे अमरापूर हे सा- चार गावाचे उपसरपंच इथे जमलेले आहेत. आणि ह्या असं असताना का या नऊ गावाला डावलून कसं जाऊ शकतंय? याच्यानंतर आम्ही काहीही निर्णय घेऊ शकतो. आम्हाला वि- समाधानकारक उत्तर आल्याशिवाय उठणार नाहीत. या उठल्या समाधानकारक यांनी तातूर मातूर उत्तर दिलं, रस्ता रोको नाही आत्मदानाचा सुद्धा आमचा इशारा असू शकतो.